अख्ख्या मुंग्या झाल्या आणि बाजरी वल्ली राहिली सारी.
काय करते रे बाजू धुतली काय की?
अहो ते
तुला नाही बसवायचं एक जागेवर.
मुंग्या होऊन गेल्या त्या सावलीला, पाहिलं का त्याच्यात?
तर काय तुला खायचं का त्या बायवर किती मुंग्या झाले? अरे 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 अरे, त्या को काय साखर बिकर पडली काय ते?
हा ना, लई मुंग्या झाल्या ह्या बा. नाही हो, बाजरी गोड राहते ना, बाजरीला मुंग्याच होता.
बरं मी काय आणतो त्या मुंग्या झोपती या का वय.
काय? हा ना.
बरं मी काय आणतो, रत्नीचं काय आलं फोन मी?
हं. नाही बाई, काय नाही फोन आला.
आता नाही काय तांडायला.
बरं, नाही नाही, काय नाही राहिलं आता.
नाही पाहुणा सुधारला, पाहुणा सुधारला. त्या दिवशी जायचं हाता खालनं काढला बोललो ना म्या.
कोणी? अहो पाहुणा माणूस आहे, तुम्हाला तर काय.
अरे पाहुणा मग कवर पाहुणा पाहुणा करते, पाहुणा का डोक्याच घेते का?
मग
पाहुणा चुकत आहे, पाहुणा शिक्षा द्यायलाच पाहिजे का नाही?
शिक्षा काय? बोलून ठीक आहे, बोलून झालं, हे झालं, ती गोष्ट वेगळी आहे. मग
पण ही तुझी बहीण लय मुळमुळी नाही ती रत्नी. अरे माणूस आहे ना बायच्या हातात राहतो, कुठं बसवायचा कुठं उठवायचा. हा आता मी कवा नाही, मी साधा नाका नाच करत होतो का, पण तो मला जागेवर आणला का नाही ठिकाणी?
काय खरं नाही माहिती तुमचं तर. मग तुम्हाला तसं केला नसता तर आज हे दिवस पाहिलंच नसते. बर का?
बरोबर आहे.
हा हा.
मग ते
आता काय झालं मलाच नाही माहिती, तिचं चालूच राहतं काही ना काही, काही ना काही.
नाही नाही ते लय गुळमुळे तुम्हाला मध्ये मुळे त्या गुळमुळ्या पानाचा फायदा घेतला त्यांना.
हा जाऊ द्या, या बा, तिचं तिचं चाललंय ना, कसं का ना.
नाही आता नाही तांडायला.
मग काय डोक्याला ताण करायचं आपण.
8-10 दिवस झाले का मिटवायचं, 8-10 दिवस झाले का मिटवायचं, फार काटाळा आला मिटू मिटू.
आता कुठं झालं एवढ्यात काय?
नाही आता आता झाली क्लिअर झाली आता काय नाही.
मग एवढ्यात कुठं काय झालं बरं?
नाही आता नाही, आता सुधारलं ती.
हा हे बा, आपल्याला काय ज्याचा त्याचा संसार चांगला चालला ना, आपल्याला त्याच्याशी काय मतलब नाही.
त्याला प्यायची बंद केली वाटतं आता मग ते.
हा प्यायची काय बंद करणार तुम्ही तरी केली का बंद?
हां नाही त्या पोरला
तुम्ही तरी केली का? पण पिणाऱ्या माणसाची कधी बंद होती?
फोन केला तर म्हणलो काय तू आपण म्हणलो म्हणून नाही पेत म्हणा.
कोण म्हणे? हा पोराला काय माहिती, पोरका काय मागं फिरतं काय?
अरे पण मग लपत नाही दारू घरात.
मग
हां
हे बा, मी काय म्हणते, त्या बाबाला कळायला पाहिजे, सरसुंद पोर झाले, आपण कसं राहावा कसं वागा. दुसऱ्याने येऊन चार चार वेळा समजवण्यापेक्षा आपलीच अक्कल आपल्याला कसं.
बाबा ना खरोखर त्या पोराच्या रत्तीच्या हातात कसं करायचं?
मग आता यांनी डील सोडली पहिल्यापासून, मग झालं. आणि त्या त्या बापाची मजा पाहून पोरगं तसंच करतं मग. मग
सावल्या बसून दिली सर.
चला आता जेवायचं नाही का तुम्हाला?
जेवायला भूका नाही भो.
का?
काय तिथे लय चहा, लय चहा झाला, लय चहा झाला बसीलच.
नाश्ता पाणी झालं वाटतं.
I I I I I बाबा बाबा बाबा, लय जोडदार आहे चहा पाहिलाच.
लई मुंगे झाले आहे तिकडं.
ते मतदान लागले ना आपल्या गावामध्ये. हा मग तो माझा चहा घे, तो मग तो माझा चहा घे, हा माझा घे, तो मग तो पावडे घे. मग मी आता आहे ना 15 दिवस घरी जेवायला.
मग मतदान द्यायचं कोणाला? यांनी पावडा खाऊ घातली, पावडा पिऊ घातला, यांनी मटण खाऊ घातलं, त्यांना म्हणायचं का मी तुला मतदान दिलं असं?
ए ते पाव पुढं मतदानाच्या दिवशी बाय तुम्हाला सांगतो, तुला सांगतो, मटण ते दारू त्यांची, सगळा खर्च त्याचा, मतदाना दिवशी घरी झोपून घ्या.
मग हा, असंच करायचं, फुकटच खायचं.
का बरं? मी आजपर्यंत तेच केलंय, खायला पैसा मतदाना दिवशी घरी झोपून म्हणजे कोणालाच राग नको.
मग मी काय म्हणते, एकाशीच इमानदार राहा. हा, एकाशीच इमानदार राहा, एकाच खावा पिवा आणि त्यालाच मतदान करा.
नाही नाही नाही, पैसे का मतदान ते खोटं,
पैसे नाही घ्यायचे, खाऊ पिऊ घेता ना मग.
ते खायचं का लागे करायचं?
अहो काय म्हणजे ज्याचं खायचं त्याच्याच.
अरे प्यान महाद्या तुला सांगतो, महिना महिना घरी जेवायला नाही दोघे बी, सारखी त्याच्या मागेच फिरतात, दारू पितात.
आणि तुम्ही तरी कुठं आहे?
पण मी संध्याकाळी तरी जेवाय घरी येतो का नाही?
तुम्ही त्यांच्या मागं येत्या तिथं मिळत नसेल काही, मग येत्या घरी.
राहते, पण ते नाही आपल्याला आवडत, नको वाटतं.
हा, आवडत नाही बिवडत नाही, करूच नाही ना हे उद्योग काला करावा.
हं?
हा, आता जेवायचंय का नाही घरात?
नाही, भूक नाही.
नाही मग आता उद्यापासून स्वयंपाकच थापायचा नाही.
आज आहे ना लय थाक आल्यासारखं वाटतं, लय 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 गागलो त्यांना माग,
मग घ्या झोपून वा. झोपून घेते मी बाजरी पसरून.
लय गागलो. आगे बढो हम तुम्हारे साथ है, आगे बढो हम तुम्हारे बढो.
उगाच घासत आणायचं तिकडं.
मला काय त्याने पटत म्हणा कसं आणायचे.
चला झोपून घ्या, मला ती बाजरीचं पाव द्यावा.
आबाय बाबूराव काल इंडलो, आगे बढ़ो हमारे तुम साथ है, बाबूराव आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. बाबूराव आनंदी बाबूराव म्हण आणतोय काय 5-50 लोक जेवायला, आणि उद्या दुसरा पाहू.
नाही दिलं आहे का तुमच्या गळ्यात?
जेवण तर बिल तर ते भरतात ना आपले रोजचे.
जाऊ बाई मरो, जावा आराम करून घ्यावा आता, आराम करावा.
हा बरं, मी काय होतो, ती ठकी बी उभी राहिली मतदान, तिच्या मागं तुझं जायचं ना मतदान.
हो मी नाही रिकामी, घरातले काम सोडून आणि टक्कीच्या मागे आणि टुकीच्या मागे टक्कीला द्या ना वर.
अरे ठकी निवडून ठकीच येणार आहे, 100% ठकी निवडून येणार आहे.
हा हा, कोण सांगितलं निवडून? हा, एक कुत्रा हे देणार नाही तिचं अवसान पाहून.
काय अय आवसाचं नाही, तिची गावात इतके माणूस आहे ना, ते याच्या बाब्यापेक्षा तिला किती पटीनं मग जादा पडून.
हा, ठकी काय आहे ना सगळ्या जगाला माहिती आहे, म्हणून तिला मतदान कोण काय करेल ना ते सांग.
ठेकेचं होतं दारू दुकान, मी मान्य करतो दारू दुकान होतं, तसं काही नाही, पण मग ती लोकांना उधार सुद्धा दारू देतो, दारू नाही जा बट ठेकेला राहणार आहे.
दारू पिऊन घेतील आणि कोणीच मत देणार नाही. तुम्ही मजा पा, लोक नुसतं खायचा धंदा आहे. काय सांगा त्या ठकीचं आणि बुकीचं आणि काय माहिती.
याला.
तुम्ही नका जाऊ म्हणजे झालं तिच्या मांग.
कोण मला टायमिंगला जावं लागत.
तुम्ही काय जेवण का तिथं?
अरे मी काय होतो, ज्याच्या काय माल त्याचाच राहतो ताल, आणि ज्याच्या काय माल नाही तिची उधरी कमी हाल.
हा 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 हा, तुम्ही नका जाऊ महाल करायला.
हा अरे बाबराव किती मतांना पडणार आहे मला माहिती, ठेकी 100% निवडून येणार आहे.
ते तुमचे ठकी जाणं, तुमचा बाबूराव जाणं, तुम्ही जाणं, दुनिया नका मला सांगू.
कारण आम्ही ना माणसा कोणता फिरतो, ठेकेचा जो प्रचार चालू आहे ना, खूप प्रचार चालू, ज्याच्या ते तोंडात ठेके ठेके झाली.
चला रिकामे उद्योग करायला सांगा.
हं? मी करतो आरामदार सगळा आता.
हा.
याच्या आईला तुला बी पैसे दिले लाटरी पर तुला घेता आहे ना.
मला नको.
ठोकोबा आगे वडो मी तू साते म्हणायचं तर लगेच पैसे भेटले ना तुला. I, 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 I. ए बाबा.
असा वैताग आला ह्या माणसाचा. काम नाही, धंदा नाही, काय नाही, सारखं दारू प्यायचं प्यायचं, मारहाण करायची. असं घरामध्ये ना मला राहू नको नको झालं आहे. असं नुसतं वैताग करून ठेवलेलं आहे. काम नाही करत, काय नाही करत. मीच लोकांचे कामधंदा करून जगवते आणि त्यात पण मला मारतो हा माणूस. कुणाला सांगू मी हे? हां, कुणाला सांगू? आजूबाजूच्या लोकांनी पण कटाळा करून ठेवला या माणसाचा. आणि मला तर अक्षरशः या माणसाचा लय कटाळा आला आहे. असं वाटतंय कुठंतरी जाऊन जीव देऊन टाकावं. या माणसाने मला एवढा वैताग दिलेला आहे, लय वैताग झाला आहे माझ्या डोक्याला. दाजी तर काही झोपलेलं दिसतो. दाजी, दाजी, हो दाजी, दाजी, दाजी,
हा. काय करत ना? I, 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 I.
झोप चालली का? आका कुठे गेली? दाजी, अक्का कुठे गेली सांगा ना.
गेली कुठं बा, पाय तिकडे घरात असं नाही तर ते वावरा जायचं मग काय.
आवाज मारा ना, बोलवा ना अक्काला.
हं?
मला बोलायचं, अक्काला बोलवा बरं. मला लय वैताग आलाय दाजी, मला अक्काला तुम्ही बोला लवकर.
काजल, ए काजल,
काय हो?
इकडे घरी ये.
ही काय आली?
तिला विचार कधी
अरे ही तर रडायला काय हो, तुम्ही काय बोलले काय? हा.
मी अजून डोळ्यात पुसित आहे बा.
हा, ते तर झोपेल होते. बस बस बस, काय झालं यांचं? परत परत झालं वाटत. हा.
मा तरी मत आहे एखादं सरळ घ्यावा, फाशी घ्यावा.
कोणी तुम्ही का?
तुझ्या बहिणीला तिचा नवरा सासुरात करतोय, मावर आरोप घालती. तुम्ही काय बोलले का तिला? मी शब्दान तरी बोल विचार बरं तुला तुला
भांडण सांगायला आले, तुम्हीच भांडा.
बाई बरं शांत होई आता.
तिला विचार मी शब्द तरी बोललो का?
अहो मला असं वाटलं मी इथं होते तर तुम्ही नव्हते, तर तुम्ही बोलले का काय शब्द काय आता?
मी तुझ्या संग भांडण किती बी, पण तुझ्या संग ते भांडलं कधी वाईट बोललं तुला?
बरं जाऊ द्या.
तुम्ही बोलले होते ना दाजी काय त्रास देणार नाही ते. बघा किती मारलं, बांगडं सगळं फोडून टाकले हातातले माझ्या.
तुम्ही तर लई म्हणत होते मी त्याला फार असं केलं आणि मी तसं केलं आणि आता तो काय करणार आहे? हा.
दारू पितोय, सारखं दारू पितोय, काम नाही धंदा नाही. मी कुठं कुठं जाऊ कामाला आता? स्वयंपाकाचे काम करते, पोळ्याचे काम करते.
आणि पोरग कुठे?
पोरगं पण त्याच्या बापासारखंच आहे, कुठे गेलं काय माहित नाही.
या बाय बाय, आता आहे ना तुझं खूप मिटावलं, तुझं नशीब जाणं तू जाणं कवर मिटवायचं आपलं काम धंदा सोडून दिले.
अहो असं कसं करताय बोलून?
म्हणजे मी 10 दिवस झालो, चूक झाली माही एक.
मग मी मरू का फाशी घेऊन?
तुमच्या कटकटीने जर मार जवळ टेन्शन आलं, मग मी गेलो मरतो, तुमच्या कुठं भांडण राहणार?
अहो तुम्ही काला मारा त्या काय बाई, आता त्या पाहुण्याला जरा बोलवा ना, समजून सांगा असं म्हणत होती मी. हा.
काम नाही करत, आयती भाकर खायला भेटते ते पण सुखाने खात नाही.
तो पाहुणा माझ्या दारात पाहिजे ना.
मी काय म्हणते, तिकडे जायचं ना दादा.
त्याला सांगितले, त्याला सांगितले माझ्या दारात पाहिजे असं नाही. त्याच्या त्या दिवशी मग मायले झाल्या, माग 10 रुपयाला पैसे मागत होता, मग तो माग बाणा बांधायचा
काय लावल्या त्याच्यामुळे तो तिच्याशी भांडण असं.
नाही. म्हणजे आपल्या बाबांकी मध्ये त्यांना याच रोज भांडा करायचं नवरा बायकोचं.
मला लय वैताग आलंय आता.
बरं मग आता काय करायचं? शांत बस ना बाई आता तू थोडीशी.
ए बाई, तुला नाद नाद नाही तर फारकत घेऊन टाक. आणि तो काय आहे ना, तुझ्या आई बापाला दुखणं सांग. तुला इथं जावा नवरदेव पटला होता तेव्हा चांगले मागणे दाखवत होतो मी.
हा.
इमानाची नवरदेव लय भारी, नवरदेव लय मला पटलाय. मग आता काय दाखवते रडून?
पण आता तुम्ही फारकत गेला होता, एवढं मोठं पोर झालंय आणि कुठं फारकत गेला?
मग त्या पोराला अक्कल नाही का, का आपल्या आईला सासुरास होतोय?
माझ्या अजिबात इच्छा नाही तिथं राहायची आता, बस. मी लय सहन केलं, आता सहन.
आता शांत हो, थोडी शांत हो. एक काम करा, त्या पाहुण्याला बोलून घ्या, नाही तर फोन लावा, नाही तर आपण काय
मी आधी त्यांना टाकलाय.
सारखं सारखं तेच तेच तेच.
एक काम करू, आपण जाऊ उद्या, आजच्या दिवस तिला राहू द्या.
कोण मी? मी त्याच्या दारात मरण तरी दारात पाहिजे ना, नाही तर
अहो
छे. काय गडबड चालली? पाहुणे कधी आले?
या समाज
पाहुणे कधी आले?
पाहुणे येलच आहे काय, मग काय 8-10 दिवस झाले का पाहुणे हायच ठेव
हा का? ते आता गेली होती ना माग आता.
गेली आली झाले तुझं नांद.
हा. छे, कोणा खळखळ झाली का?
बरं आता हे पोरं राहिले का?
हा.
हिचं पोर लग्नाला आले कसं येईन नीट.
आता एक नखरे का त्याला बाईचं नादे, जुगार खेळतो, दारू पितो आणि वरतून मला मारतो.
हा. बायचा बी ना दे.
काय माहिती आता तिची तिलाच माहिती जण सांगत होती.
खराचे का डोक्यात काही संशय येतो असा?
दारूचा नाद कमी, दारूचा नाद कमी, पण त्याला बायचा नाद जादा आहे.
अहो, नका रडू, नका रडू. हा. हा ना.
हा, तुम्ही पाहायला गेले होते?
माहिती मला, मला साडू मला सांगतो ना.
मला राहायचं नाही बस आता, मला अजिबात राहायचं
हा.
मला म्हणत होता
नाही.
हा.
तुला कधी पटवून देऊ का?
यो बाबा.
हा म्हणलो काय डोक्याचं पाणी झालं का? तू मेवून मला फोडीन बोललो, फोडणी डायरेक्ट.
तो म्हणे काय?
हा.
आणि तुम्ही लगेच चालले होते का पटायला?
बापरे, म्हणजे तुमचाही संसार मोडायला.
नाही, मी काही एवढं येड आहे का?
नाही, मला वाटलं तुम्ही लगेच चालले होते का.
बरं का वहिनी, ते असं करा आता, तिची जिराव यांना ठेवून घे इथं.
त्याची काय जिरायची नाही.
हा.
आमच्या घरी नको बाबा.
मग
तिला आहे ना आता माझ्या भावाकडे काढून देते मी.
हा का?
हा, कारण आहे ना तिला ती काढून देते, तो पोरगा बी तिकडे काढून देते, त्याची उभी अवस्था चालू.
बरं का, तुम्ही असं करा, त्याला आहे ना तुम्ही खायला प्यायला देत जाऊ नका.
बरं.
अहो मारतो ना मला, खायला दिलं तरी मारतो ना मला वरतून.
मग तुम्ही बी ठोकायचं धरून त्याला.
अख्ख्या हाताला एवढं मारलं, बांगड्या फोडून टाकलं
समा
हा.
हातातल्या सगळ्या.
त्या भावा काय काढून दिला असते, पण तिच्या भावाच्या भावाच्या पुढं काय दखत नाही.
हा. हा, ते तुम्हाला सांगितलं त्या दिवशी म्हणलं ना.
काय ला भावा का
हं?
अहो ते तर नाही, पण तो माणूस इडं ठेवली तर इडं इतकं पार घर डोक्यावर घेईल, इडं लय तमाशा केला.
या बाय, आपल्या घरी हे दुखणं नको बाई, तुझ्या तुझ्या घरी ती तिकडं आमच्या आज आली बरं झालं, एवढं पुढं आम्हा काही येत जाऊ नको.
बरं का,
अहो असं काला
बोल त्या म्हणजे काय कधी राहू दे आपल्याच घरी मग.
तुम्ही ना तुम्ही त्या मानानं लय समजदार आहे. आता मासारखा होय ना तुमच्या ठिकाणी, तर त्याची अशी खोड मोडली असते ना, अशी खोड मोडली असते ना, त्याला रोज रोज हागवण लावून ठेवली असते त्याला.
अहो तुम्ही पुरुष माणूस आहे, ती बाई माणूस आहे.
नाही बाय माणूस सांगतो ना, बाय माणसं 36 नखरे दाखवले हो, एखादा नखरा दाखवा ना त्याला.
मग आणि तू बी थोडं कडक व्हायचं ना ग, काय मुळमुळे आणि
मग
नाही बाई, मला नाही येत.
राहायचं सारखं.
मग
हा असं कसं?
तो किती आडबंग आहे त्याच्यावर मी आडबंग होतो.
हा हा
पण जावई नाही एक दिवस मला चटका दिला, तुला सांगतो कानात कुण आला मला.
हा हा ना.
बरं चटकाच्या ठिकाणी दिला का कोणाला दाखवता येईना आणि कोणाला बोलता येईना, तेरे
हा
का बरं दिला,
मग मग तुम्ही द्या ना असं चटका द्या
चुप आणि मेरे चुप.
का बरं दिला होता ते नाही सांगितलं.
ना. हा
ते पुढचं नको सांगू, पुढचं नको सांगू, पुढचं नको सांगू.
सांगू सांगू?
मला माहिती तो कसा आहे तो, ते ओळखीत नाही का मी त्याला. तुम्ही
तू आहे ना, तू जरा अशी खंबीर होय. हा दोन द्यायचे बी दोन घ्यायचे बी.
तुम्हाला 2-4 उपाय सांगतो, ऐका. थांबा वहिनी, काय करायचं माहिती आहे का? त्याच्या जेवणात त्यांना हागवण्याच्या गोळ्या टाकून ठेवायच्या, अर्धा दिवस आहे ना कंटिन्यू ठेवायच्या. असं जाम करायचा, असं जाम करायचा ना, पुरा अर्धा झाला पाहिजे.
तर ते
काय?
हा
हा ताकदच नाही,
काय काय
हा हागवणीच्या गोळ्या टाकून ठेवायच्या म्हणलं.
उठायची ताकद नाही.
मुळात तो परास होऊन गेलाय, तो कुक करीन त्याच्यावर लगेच.
हा आणि जाईन केलं तर केलं.
नाही नाही ते कुक केलं याला कोण सांभाळलं?
हा आपण असा झाला तर मग
अहो काही नाही होत. तो आहे ना जा जाम झाला का पळ घरात आत बाहेर करीत करीत पार
हा हा बर का जा.
हं,
जाम झाला ना तो बरोबर राखाण्यावर.
हा आता कमरात कच्चा पडला ना, मग तुम्हाला माहिती कसं होईल ते ऑटोमॅटिक सुधरेल.
हं. बर.
आणि समजा त्याला बायाचा नाद आहे ना, त्याला बी औषध आहे आपल्याकडे.
हं.
भाऊ त्याला किती नाद होता, हिला सांगतो रत्तीला म्या 3 महिने आंघोळ नाही केली, 3 महिने ते आज केली, कारण ते जळेल होतं ना, ते पिकत का काय, पिकत का काय.
हा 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 आज करले का? आज करले? हा ते दाखवा नाही.
3 महिने आंघोळ बिगर आंघोळ तर राहिलो
बरं मग ते विचारा ना वहिनीला, चटका द्या एकदा, कसं द्यायचा तो.
सांगते मी तुला घरात गेले का
हा
बर बर, तू सांग. हा.
मग तू ना तसं केलं ना
हम्म हम्म
हं,
परत तुझं नावच घेणार नाही.
आणि झोपेत द्यायचा म्हणा, झोपेत झोपात द्यायचा.
झोपात. मला काय केलं ये ना, मला म्हण मटण घेऊन या, मटण आणलं, मग तुम्हाला दारू बिरू प्यायची का पिऊन द्या.
हा हं, हा हं, हा
पण आता मी नालायकच, मी 2 बाटल्या दारू पिऊन आलो, बिगर मटणाचं झोपलो.
हा हा हं.
आणि आज चटका दिला ना तर दारूच उडाली माहिती आहे रात्री.
मी त्यापेक्षा मान आलायक होते मग तेव्हा पिऊ दे
त्याला 3 क्वार्टर आणायचे. हा मग त्याला आहे ना 3 क्वार्टर आणायच्या आणि बरोबर ते वहिनीला विचारून घ्यायचं कुठं चटका द्यायचा, बरोबर ठेवून द्यायचा.
हं.
हा मग सुधरूनच जाईल पुन्हा टाक्यामध्ये,
जसं यांना दिला तसा.
परत त्रास नाही देणार ना?
काल त्रास देईल.
आता आहे ना, आता तुम्हाला सांगतो, हिने अशी जर उन्हात केली ना माका अशी, तर मी एवढा उडवतो लगेच, तर इतकं घाबरतो.
हं, हं, हं. हा का? नाही बरं आहे, बरं आहे, बरं आहे. असंच पाहिजे.
चटका दाखवायचा का कुठे?
हं नाही ना?
नाही नाही नाही,
चालेल
अवघड आहे, अवघड आहे.
हं?
चालेल ना.
चाल मी तुला चहा पाणी करते.
हा आणि घाबरू नका तुम्ही, जेवढे रडशाल जेवढे घाबरशाल ना तेवढं तो तुम्हाला घाबरवेल.
हा
मुर्दा मारतो ना मला नुसतं ताई.
हं
मग धरायचे हात चांगले, झाडू घ्यायचा चांगला ठोकायचा,
हा एका दिवशी काय करायचं, सुई ठेवायची हातामध्ये, मारला का खाबा का 2-4 टोचूनच द्यायचं, गणमनच नाही करायचं.
टोचायच्या चांगल्या. हा
आणि मला काय माहिती मग तुम्ही मारणार आहे, 2-4 गोष्टी टाकणार आहे तुम्ही अंगावर.
तसंच करायचं, त्याशिवाय यांच्या खोडीला औषध नाहीये.
हा सांगितले 2-3 उपाय सांगितले का द्यायचा, हा, त्याला आगवणीच्या गोळ्या खाऊ घालायच्या, कच्चा कामरात कच्चा करायचं पूर्ण.
आमच्या आमच्या गावात अशीच इलाज आहे बाई, भाऊजींना तसंच आहे, त्याच्या बायकोने इलाज केलेला आहे या.
हा, वहिनी काय सांगत बस तेव्हा मग तेच सांगू राहिलो ना मी. मला तर तिनं सुई धरली ती हातामध्ये, मी फाटका टाकले जेव्हा घुसली हातामध्ये सुई, खालायची रे त्या माझ्या अवकाळा
बापरे.
8 दिवस 8 दिवस जातो ना तुला, 8 दिवस जातो.
दवाखान्यात पळवलं तसा त्याच्यापासून हातच येत नाही. हा, 8 दिवस येत नव्हतं, ती घालायची.
नाही नाही, आता चांगलं
चमचा ना गावचा चमचा.
हा, सुधारलो ना मग. हं?
समजलं मला, तुम्ही सगळं सांगितलं, मी डोक्यात बरोबर ठेवते आता आणि काही ना काही करते.
हा हा, आणि एवढं करून जर पुन्हा जर लईच आग आली तर त्याला आग्या राहतो ना, आग्या हाय माझ्याकडे, तुम्हाला आग्या देतो थोडासा, सोडून द्यायचं सोडून.
हं, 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 बर.
अशा ठिकाणी चोळायचं कोणाला दाखवतच नाही, नुसतं जागे उडल माणूस.
आता आहे ना रडणं वागणं सगळं बंद करायचं आणि एकदम धडधाकट बनायचं मस्त.
हा हा,
हा चल आता चहा करते तुला मी.
आणि तेवढं करून नसेल ते एक काम करायचं, काचकुरे शेंगा येते ना, ते ठेवायचं सवळ.
हं,
अहो त्याला एकाच ह्याच्यात फरक पडत, त्याला काय जास्त करावं.
हा, एवढे तुम्ही आज एवढे उपाय केले ना, तुम्हाला पुन्हा यायचीच गरज पडणार नाही.
हं. चालेल ना, मी लय वैतागले हो,
तुला कधीची सांगत
हा,
काही ना काय.
होते तरी बी काही गोष्ट.
आणि आता आहे ना पहिली गोष्ट ना, हं?
एक काम कर, नाही तर तिच्या घरी तू जा एक दिवस, तुला चटक्यात चांगलं माहिती.
हम्म.
असं राहतं कसं का
हा मी देते चहा.
नाही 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 झोपा.
त्याला काय वहिनी, हा काय शिरपतराव तुम्ही बोलतो?
नाही नाही, तो दार बाजून
हा, मग पाहुणे म्हणून जावं लागेल.
अक्कल आहे का?
हा, पाहुणे म्हणून जावं लागेल.
पाहुणे म्हणून जायचं.
हा, पाहुणे म्हणून जावं लागेल.
ती कशी आज आपल्या घरी आली असं.
हा,
हा ती बरोबर करेल, तिला सांगितलं मी आता.
हा चालेल.
चालेल मग चहा प्यायला चालेल.
आता आमच्याकडे चहा आहे ना, आम्ही घरी घरी आमच्या घरी पाहुणे आला, तुमच्याकडे काय काम आहे?
हा चालेल, मला पाजा मग, मला पाजा ना.
का आलं तुम्हाला?
मला कोरत बनव बघ.
पण मी आता आज थांबून घेणार आहे, आज त्याला झुरू मी नाही जाणारच नाही आज मी.
नाही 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 नाही, तो कर करी संध्याकाळी येऊन घरी.
जायचंच नाही आता. नाही नाही, बरं का,
थांबणार आहे ते आता.
आता
कोणी घ्यायला आल्याशिवाय पाठवूच नका ना.
मग संसार झाली करू राहील
हो, कोणी घ्यायला आल्याशिवाय पाठवूच नका ना.
अरे तो आले कर करी संध्याकाळ आपल्या घरी मागच्या हप्त्यामध्ये.
नाही, येणारच नाही तो.
तुम्ही असे घाबरता, मी कसं काढायचं आयुष्य तिथं, कसं काढायचं?
ए तुझ्या भावाला विचार कर, तुझ्या भावानं तुला दिले हा म्हणलं नको ते दुखणं.
अहो मी काय म्हणते, तो आज येणारच नाही, जाऊ दे.
तुमचं सहारा म्हणून मी इथं येते ना, तुम्ही कशाला असं बोलता मला?
बरं चाल, चहा करते मस्त चहा. यांचं काय ऐकून बाई बाई.
वहिनी वाढव खरं का पण मी घेतल्याशिवाय जाणारच नाही आज. येऊन शिरपतराव चहा घ्यायला.
जिस बस बस ये ना चहा बा.
हा, बाहेर येईल का?
याला काय करावं या मी म्हणलं काय करावं, लय वाईट रे.
हं? एक इलाज आहे बा, लय वाईट एक दिवस असेल ना, टाक लग्न करून तिचं आलं देऊन टाक कोणाला, भरपूर असे लोक आहेत त्यांना बायका भेटते नाही.
कोणचं कोण नाही मेवणीला पोर लग्नाला आहे बाबा, तुला काय लाज आहे का नाही?
हा मग काय, मग आता काय करणार आहे?
मग आता ते तिनं जर लग्न केलं तर लोक मातवाडा शान घालते ना.
हा हां, मग जाऊ दे ना, त्याची जाण पडे तो पाहिल ना, त्याची जाण पडतो बघील, लग्नाला पोरगा आला तो बघील. आता हिचं जर लग्न कोणासोबत करून दिलं तर मग?
नाही नाही, पण ते पोर नाही ना तसं, पोर चांगलं आहे ना, पोर चांगलं आहे ना,
हा का? काय नाही मग नाही करता ना.
मग पोर चांगलं आहे.
नाही आता आपण एवढं इलाज सांगितलं ना, एवढं इलाज केलं, चांगल्या चांगल्या ठिकाणी येऊन जाईल तो म्हणे, किती बिघडला असल्या ठिकाणी येऊन जाईल तो.
तर काय करावं, आपली तर अकल बंद झाली.
हम्म?
नाही नाही, ही पोरच लय गुळमुळी गुळमुळी.
हा ते गरीब मान ना, गरीब पुरे स्वभाव राहतो ना, त्याच्यामुळं नवरे फायदा घेताच.
नाही नाही, मी बी मस्त नोकरी करायचो, पर काय दिलं जाऊ मला एकदा पर्स दिला ना तेवढं पुढे ना मी लाईन येतं झालो एकदम.
हं. हम्म.
कारण म्हणलो जर डबल चटका बसला तर मी कामातून गेलो असतो कायमचं.
मग लयच अवघड काम झालं असतं ना.
मग
बरं जाऊ दे आता, चहा काही येत नाही वहिनी, वहिनीचं मन नाही, जाऊ दे.
साखरच नाही चहाला मला माहिती.
हा काय जाऊ दे, पाहता येईल नंतर, नंतर घेऊ मग. हा येतो येतो येतो, चाल.
ये परत चहा प्यायला कधी टमाटर तर ओळखू घ्यायचं, चहा नाही आला म्हणजे साखर नाही.
नाही समजलं मला.
चला गड्या, आता का नाही समाज ना. आला आला आला.
काका
हं.
झोपले का? उठा. काय झोपता?
काय रे भाऊ? काय तुम्ही पर आमच्या घराची माती थोडी केली काय? हा.
ओ तुम्हाला माहिती आहे ना मी कसा आहे. माझ्या बापाला बोला ना तुम्ही काय करायचं ते.
तर काय बोलू तू तुझ्या बापाला बोलू बोलू तू परत तू आणि फुटायची पळ.
मग मीच वैतागलो, दिला हाकलून त्याला. त्याला म्हटलं बाबा जाय, तुला राहायचं तर काय करायचं तिकडे कर. म्हणलं, मम्मी मम्मी.
काय रे, तू कसं काय?
मग कसं काय म्हणजे मला माहिती आहे तू कुठे जाणार आहे. बरोबर आलो मी.
आहे ना इकडे घर आहे ना राखीव.
हो हे बा आता राखी म्हणजे आता नक तू कशाला येते का यांच्याकडे?
आता इथं पण राहू नको का, सांग बरं.
असे हलकट माणूस आहे हा बी बोलायला गेले तर कसं बोलून दाखवता बघा बरं.
ज्याला नाही कोणी, ज्याला नाही कोणी त्याला शिरपत्र आहेच सांभाळायला.
अहो पण आता तुमची तुम्हीच आहे ना, आम्ही दुसरं दुसरं कोण आहे आमच्याकडं?
काय बोलला हा? काय म्हणतोय हा असा?
म्हणे आहे म्हणे राखीव म्हणे घर इकडे येतं म्हणे. आता तू अहो, अगं मावशी,
मग तू लगेच हलकट म्हणतो का? का रे? म्हणजे आमच्याच घरून येऊन आम्हाला असं बोलत तू बी.
आता आम्हाला सार आहे का आता?
अगं मावशी मला सांग कोण आहे दुसरं आम्हाला?
हा.
तुम्हीच तर लोक आहे ना, तुमच्याचकडे येणार ना.
अरे हा.
अरे पण तुला दुसरे काका आहे, मामा आहे, मावशी आहे.
नाही नाही ते नाही पटत मला, ते नाही पटत मला.
अहो तुम्ही गप बसा तोंड करता.
अगं तसं नाही, त्यांना माहिती आहे इकडं चांगलं चांगलं खायला भेटेल शिरपतरावच्या घरी.
आहे का?
गपचूप बसा. बरं जाऊ दे.
म्हणजे आम्ही काय कोरडी भाकर खातो घरी?
घ्या ऐका.
काय बोलता?
बरं तू सांग मला, काय झालं घरचं, कसं काय आहे?
काय नाही ते रिकाम नाही नाही दिला हाकलून मी.
आहे का घरात?
रिकाम डोक्याला ताण देत होतं.
तू गेला
तू अकल.
ये ब
होता बघ बरं, किती मला किती मारलं बघ, बांगड्या सगळ्या फोडल्या हाताच्या, सांग बरं.
अगं आपण तू तर दम धरायचं आणि त्याला फोन करायचा, त्याला येऊ द्यायचं, लगेच
हा. हा.
मग तुम्ही कशाला निघून यायचं मला
कशाला यायचं तू?
मग मग काय करू मी, मला मारायला लागलं, काय करू?
परत? एक तर मी तुझा फोन लावतो तो बी लागत नाही. फोन कुठे आहे तुझा?
फोन पडला असेल तिथं, इथं आतमध्ये ठेवलाय मी, पडलाय.
नाही तर बॅग मध्ये असेल तिच्या.
तो पण त्याने आपटलाय, फोन पण तुटलाय, फोन पण फोडला.
आपट्यातून तू चांगला धरून काय नशिबी काय बाप पडला
आजूबाजूचे लोक पण येत नाही, काय नाही.
अरे पण मी काय म्हणते, तूच त्याला मग थोडस दमदाटी करायची ना, आमच्यासारखं येऊन बी बोलून बी काय उपयोग होत नाही ना.
नाही नाही मी आज म्हटलं बाबा तू एकदा जर निघच, तू जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत घरी नको येऊ म्हटलं.
बघा तुझ्या बापाला मी दोन ते बारा हाताखालून काढून पाहिलं, सगळे उद्योग करून पाहिले, तो काय आगत नाही.
मी माझ्या मम्मीला आणतो आज घरी.
तुमचं काय झालं का तुझ्या ना उठायचं सुटायचं इकडे, उठायचं सुटायचं इकडे.
अहो दाजी, मग असं काय बोलता तुम्ही? आता मी कुठे येणार सांगा बरं.
मग आता कुठं
हा
नाही आता लय,
अहो आता बहिणीला बहीण नाही होणार का काय?
आता माझी अक्का आहे मोठी.
आता फार डोक्याच्या वर पाणी गेले आता आमचं.
का हो? नाही मला सांगा, ते लोक तुम्ही म्हणता काका मामा आहेत, ते लोक असं ऐकून दाखवतील, तुम्ही ऐकून दाखवतील, मग आम्ही जाऊ कुठं?
आम्ही कुठं जायचं सांगा बरं.
मग जाऊ का नाही
बदलून बदलून जायचं,
बरं आता मी काय म्हणते,
जाऊ का मंदिरात कुठं भीक मागू का?
बदलून बदलून जायचं.
तुझ्या मम्मीला ना मी इलाज सांगितलाय सगळा, आता त्या पद्धतीने करायचा, तुला इथपर्यंत यायची परत पाळीच नाही आली पाहिजे.
हा का?
हा सांगितलं मला.
हा.
हा लिहून घेतलाय ना?
हा लिहून घेतला आणि तू बी त्याच्यात तिला मदत करायची.
हा हा मग नक्की नक्की. मग
म्हणजे आहे ना परत तुझा बाप आहे ना हातच नाही लावायचा.
आणि हे बघ आता तू कामधंदा कर, मी पण काम, आपण दोघं जण कामधंदा करून राहू. त्याच्या भरोश्यावर राहायला नको आणि त्याचा मार खायला नको.
मग
बघ मी मला लय वैताग आलाय बघ, तुला शेवटचं सांगते मी आता. हा.
असं एवढा तापलो होतो ना मी, तुम्हाला सांगतो. म्हटलं आज तर थोडा दंदाटी करू द्या याला, चांगला चोपतोच म्हटलं मी.
बरं आता एक काम करा, आले सरचा तू बी रे आजच्या दिवस स्वयंपाक पाणी कर, जाऊ दे.
नको नको, जाऊ तू, जाऊ दे.
तू सकाळी लवकर जा.
जाऊन दे, जाऊन दे, जायचे ते तुकडे जायचे घरी.
नको नको, हे बघा असं राहतं तुमचं. नको नको ग बाई, ऐकत जाय.
अरे ते,
बघितलं ना कसं बोलताय काका.
अरे बाबा पण मी नाही ना बोलत, मस्त भाजी बिजी आणते.
काला भाजी आणि ती भाजी ना वावरातली भाजी मीच उपटून देते.
ग बसा.
ए बघा, नको नको बाबा,
जाऊ दे बाबा, चल बाबा, जाऊ
मटण म्हणले मी.
नको नको.
जरा निघा,
जाऊ दे, चल.
आणि
पाय पाय, तू बघ आता, तूच बघ.
परत मागे फिरू नका पाहू.
अहो काय काका तुम्ही काय शोभतो का तुम्हाला?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे,
अरे 7-8 पोते बाजरी संपवली भाऊ, जा तुम्ही आता.
मी पाहते त्यांचा बी.
जाऊ दे, आपण आपल्या घरी जाऊ.
हा
काय नको बाबा नको.
मी काय म्हणते, परत आता काय कर, तुला जसं सांगितलं तसं कर, आणि मग काय झालं का मग मला फोन कर.
आणि आता आहे ना तू इकडे येऊ नको प्लीज. तुला तुझ्या भावा का जाय दुसऱ्या बहिणी का जाय, इकडे येऊ नको बरं.
जाऊ दे, हाय माझं पोरगा बघून गेला, आम्ही बघून घेऊ आम्ही.
झालं. हा बाबा, नाही येत बाबा.
जाऊ दे चल.
बरं.
आका येते का? आका काय चुकलं असेल ते कर. आका येऊ का?
हा हा, मला मला फोन कर बरं का, पण मी जे सांगितलं तसं कर.
हो हो, नक्की नक्की. हो,
तिला भाड्याला पैसे आहे का नाही ते
हाय.
द्या ना मग.
आहे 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 ना, मी आता मी आहे ना.
आहे का?
हा.
नाही तर मग घेऊन जायचं तिच्याकडून.
चल येते आका.
चलो. हा.
आणि खाओ लय तोंड करता काय? हा फक्त तुमची बहीण तर येऊ द्या आता इथं, भाऊ येऊ द्या आता.
तोंड करतं मग. अरे येतो का नाही एक दिवस नाही ना, एक दिवस नाही ना, एक दिवस आले पाहुण्या पानाना 8 दिवसाला आले का तू 4-4 दिवस थांबवती.
आणि तुमची बहीण येते का? हा, आणि तुमची बहीण महिना 15 दिवस लेट ठेवले त्याचं काय? हा हा हा, मग माझ्या कोणाचं नाही का, नवऱ्याचं नाही का माझ्या?
पण ती माझी बहीण आहे, तिच्या बापाच्या घर आहे. हा तिच्या बापाच्या घर आहे, बापाचा तिचा अधिकार आहे, हिचा अधिकार, हिचा अधिकार तिकडे तुझ्या बाबा बाबा
हा जास्त शहाणपणा करत नका जाऊ, माय बहीण आली का बोलायला. हा माझी बहीण ती तर मीच राहणार नाही इकडं, जास्त नाटकं केले तर चाले मी माहेर निघून.
कुठं जाशील? हा साडू किती नागा मी त्याच्यावर नागा होईन, बायको करून आणि लगेच.
हा नागाव तुमच्यात काय परत चटका देईल ठेवून.
हा नको नको नको, मग मग नाही करत बायको.
चटका देऊ का? वा रे वा, चटका देऊन ठेवून परत तोंड केलं तर.
नाही बस बस बस, नाही आता तुला सांगायचं नाही, नको.
चला बरं तुम्हाला परत चटक्याची टाइम झालाय तुमचा जरासा.
संध्याकाळी संध्याकाळी आता नको.
हा माय बहीण आले तर लय त्यांना काटा ऋतू राहिला. वा रे वा, चुलच पेटवते आता.
मी चालू वावरामध्ये आता.
निघा.
हा वावरा चालू, ते चुलीला येतो मी.
आले मोठे माझ्या बहिणीला हे करायला. या परत तुम्ही आता.